आता VITA त सुरू होत आहे भव्य होलसेल कपड्यांचे दालन. हो, फक्त 81 रुपयांपासून मिळणार साड्या. खरेदीदारांसाठी जबरदस्त पर्वणी. चला तर मग आता भेट द्या मोरया वस्त्रशाही या नूतन होलसेल कापड दुकानाला. 1500 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक चांदीची जोडवी फ्री. संपूर्ण परिवाराच्या शॉपिंगची जबाबदारी आता मोरया वस्त्रशाहीची. साडी, वधूवर दालन, suiting, shirting, kids wear, men's वेअरचे भव्य होलसेल कापड दुकान व रेडीमेड दालन. नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. Khanapur ATPADI Visapur सर्कलमधील विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार वैभव सदाशिवराव पाटील यांच्या प्रचाराची सांगता भाळवणी जिल्हा परिषद गटातील भाळवणी व आळसंद गावात ग्रामस्थांनी चक्क खांद्यावर घेऊन संपूर्ण गावातून फेरी काढून वारं फिरले, विरोधकांना तुतारीने घेरलंय अशा घोषणा देत यंदा परिवर्तन घडणारच, वैभवदादा आमदार होणारच अशा भावना ग्रामस्थांनी व्यक्त केलेत. यावेळी डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील, खानापूर पंचायत समिती सदस्य संजय मोहिते, आळसंदचे नितीनराजे जाधव, सतीश शेठ, प्रतापराव साळुंखे, विठ्ठलराव साळुंखे, पैलवान संजय हारुगडे यांच्यासह अनेक मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या निकालात भाळवणी जिल्हा परिषद गटातून वैभवदादा विक्रमी मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास व्यक्त केलाय. गेले 10 वर्ष थांबलेला विकास अधिक गतिमान करण्यासाठी वैभवदादांना आमदार करायचा आहे. यावेळी संपूर्ण गावातून मिरवणूक काढली. यावेळी क्रांती साखर कारखान्याचा ग्रुप, सोनहिरा कारखान्याचा ग्रुप, शिवप्रताप उद्योग समूहाचे सर्व सदस्य, गावातील युवक, ज्येष्ठ पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.